अभिनेते अशोक सराफ आणि सचिन पिळगांवकर यांची मैत्री किती घट्ट आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या जोडीने आजवर अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. पडद्यावर कलाकार असलेली ही जोडी खऱ्या आयुष्यात एकमेकांचे जिगरी मित्र आहेत. अशोक यांनी अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्याशी लग्न केलं. त्यांच्या लग्नात सचिन यांनी निवेदिता यांच्या बाजूने भावाचे सगळे विधी पार पाडत अशोक यांचे कान पिळले होते. याबद्दल सचिन म्हणतात, मी नवीन चित्रपट सुरू करावा म्हणून अशोक सतत आग्रही होता. त्यातूनच अशीही बनवाबनवी घडला. त्याच काळात अशोक आणि निवेदिता यांचं प्रेम जमलं. निवेदिताला मी लहानपणापासूनच ओळखत होतो. तिच्या वडिलांसोबत मी काम केलं होतं. वडिलांबरोबर ती कधीकधी नाटकाला यायची. ते तिला झिंका म्हणायचे. अत्यंत आगाऊ मुलगी, सारखी तिची टकळी सुरूच असायची. तरीही आमची मैत्री खूप छान झाली आणि मी सुद्धा तिला झिंका म्हणू लागलो. अशोक निवेदिता यांचं लग्न जमवून देण्यात मी आणि लक्षाने पुढाकार घेतला. त्या लग्नात काही अडचणी आल्या होत्या. माझ्या आणि तिच्या बालमैत्रीचं भाऊ बहिणीच्या नात्यात कधी रूपांतर झालं हे आम्हालाही कळलं नाही. मेहुणा म्हणून मी लग्नात अशोकचा कानही पिळला. पिळगावकर असल्यामुळे त्याचा कान पिळताना एक खडा मुद्दामच हातात ठेवला होता. तुम्ही या मित्रांच्या जोडीला पुन्हा एकदा सिनेमात पाहण्यासाठी उत्सुक आहात का? हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.